नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत पुरणाचे दिंड. नागपंचमीच्या सणाला काही काही भागामध्ये असे पुरणाचे दिंड करतात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ आणि गूळ. हरभऱ्याची डाळ मी रात्री पाण्यात भिजत घातली होती, त्यामुळे ती भिजलेली आहे. आता आपण ती कुकरला लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण आपण ती आधी भिजवलेली असल्यामुळे आता आपण फक्त दोन शिट्ट्या काढून डाळ भिजवलेली असल्यामुळे आता ती लवकर शिजेल. डाळ मी आता स्वच्छ धुवून ती कुकरच्या डब्यात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. डाळ छान शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत आणि थोडी हळद घालणार आहोत रंगासाठी. आता आपण ते कुकरमध्ये हा डबा ठेवणार आहोत. आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दिंड ला करण्यासाठी आपल्याला गव्हाची कणिक लागणार आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी एका भांड्यामध्ये, त्यात थोडं मीठ घातलं आहे आणि थोडं तेल घालून आपण ते मळून घेणार आहोत. आता आपलं पीठ तयार झालं आहे, मळून कणिक तयार झाली आहे. तिला थोडंसं तेलाचा हात लावून आपण बाजूला ठेवणार आहोत. आता डाळीसाठी आपल्याला लाग गूळ लागणार आहे पुरण करण्यासाठी, तर तो आपण गूळ चिरून घेऊया. चार विलायची लागणार आहे, त्या आपण कुटून घेऊया पुरणामध्ये घालण्यासाठी. आता आपली डाळ शिजलेली आहे. आपण कुकर उघडून बघूया. डाळ आपली छान शिजली आहे. आता ती आपण निथळून घेणार आहोत. गाळणीतून पाणी डाळीमधलं शि सगळं निथळून घेणार आहोत. पाणी निथळून झाल्यावरती आपण एका भांड्यामध्ये डाळ घालणार आहोत.
आता आपण पॅनमध्ये डाळ टाकली आहे, त्यामध्ये आता आपण गूळ घालणार आहोत आणि आपण हे पुरण तयार होण्यासाठी गॅसवर ठेवणार आहोत. आता ह्याला आपण हलवत घेणार आहोत. सतत हलवावं परतावं लागतं, नाहीतर पुरण खाली लागेल, त्यामुळे त्याला सतत हलवावं लागतं. बारीक गॅस करायचा, गॅस मोठा ठेवायचा नाही. इथं पुरण आपलं खालून जळेल. तर आपलं पुरण तयार झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कुटून घेतलेली विलायची टाकणार आहोत. थोडं जायफळचा एक तुकडा घेतला आहे, तोही आपण त्याच्यामध्ये कुटून पावडर करून टाकणार आहोत, जे ज्यामुळे आपल्या पुरणाला खूप छान चव येईल. आता आपण हे पुरण वाटून घेणार आहोत. मी ह्या चाळणीतून गाळून घेणार आहे, कारण माझं पुरण खूप छान शिजलेलं आहे, त्यामुळे मला जास्त वेळ लागणार नाही. आता आपलं पुरण गाळणीतून आपण सगळं बारीक करून घेतलं आहे, तयार झालं आहे, ते आता आपण बाजूला ठेवलं आहे. आता आपण दिंड करण्यासाठी पातेल्यामध्ये दीड तांब्या पाणी घातलं आहे आणि त्याच्यावरती आपण चाळण ठेवणार आहोत. तर चाळणीला आधी तेल लावून घेत आहोत, ज्यामुळे आपले दिंड चिटकणार नाहीत चाळणीला. आता आपण चाळण ठेवली आहे, पाणी उकळायला ठेवलं आहे. आता आपण दिंड लाटायला घेऊया. छोटा एक कणकेचा गोळा घ्यायचा पुरीसारखं आणि ते आधी आपण लाटून घ्यायचं. तुम्हाला केवढ्या आकारामध्ये कसा हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. लहान मोठे कुठल्याही आकारात तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण आपली ती गोल पुरीसारखं लाटी तयार झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुरण घालत आहोत. तुम्हाला किती प्रमाणात पुरण घालायचं आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कुणाला कमी गोड, कुणाला जास्त गोड आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे असं दुमडून घ्यायचं.
हे आपले दिंड तयार झाले आहेत. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. काही काही लोक करंजीसारखा सुद्धा आकार देतात आणि करतात, प्रत्येकाच्या आवडीनुसार. आता हे आपले दिंड तयार झाले आहेत. आपण ह्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे चाळणीत ठेवणार आहोत. जी लाटलेली जाड बाजू आहे आपण दुमडलेली ती आपण खाली ठेवणार आहोत आणि चाळणीमध्ये आपण सगळे दिंड ठेवून घेणार आहोत. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. थोडा गॅस मोठा करायचा. आधीच आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे आपलं पाणी गरम झालेलं आहे. एक दहा मिनटं आपण उकडून घेणार आहोत वाफून. आता बघा आपले दिंड वाफून झाले आहेत. आता आपण बघूया. आता आपण ते खाली काढून घेऊया पातेल्यातून उचलून. बघा असे किती छान आपले दिंड तयार झाले आहेत, गुबगुबीत फुललेत. आणि आता आपण ताटामध्ये काढून घेतलं आहे. आज नागपंचमी असल्यामुळे आपण देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. तुम्हालाही सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.